नमस्कार, मी शीतल तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या आणखी एका गणपती सिरीज व्लॉगमध्ये. तर हा दिवस आहे 2 ऑगस्ट शनिवारचा आणि सकाळी 10-11 वाजता मस्त नाश्ता वगैरे केला आणि मी आणि माझा भाऊ निघालो होतो खास गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या सामानाची खरेदी करण्यासाठी आणि त्यामुळे खूप खुश होती. आणि अजून एक कारण होतं ते म्हणजे मी आज खूप महिन्यांनंतर ट्रेनचा प्रवास करणार होती. कॉलेजला असताना मात्र रोज हा प्रवास व्हायचा आणि तरीसुद्धा मला कधीही कंटाळा आला नव्हता. तर आम्ही काय केलं, खारघर स्टेशनवरून CST train पकडली आणि आज शनिवार असल्यामुळे ट्रेनलासुद्धा गर्दी कमी होती आणि तुम्हीसुद्धा तयारी सुरू केली असेलच. आणि ह्या वर्षी मी जरा थोडीशी लवकर केली आहे, कारण म्हटलं जरा थोडंसं गर्दी वगैरे कमी मिळते म्हणून वस्तू व्यवस्थित घेता येतात म्हणून जरा लवकर सुरू केली. आणि आतमध्ये गेल्यानंतर मस्त अशी विंडो सीट मिळाली आणि मध्ये थोड्या राख्या आल्या होत्या तर त्या घेतल्या, कारण लवकरच रक्षाबंधन येणार होतं. मग आम्ही मशीद बंदर स्टेशनला उतरलो आणि तिथून 15 मिनटं पुढे चालत आल्यानंतर ना मोठं मार्केट होतं आणि आम्ही मागच्या वर्षी ज्या दुकानामध्ये खरेदी केली होती लायटिंगची त्याच दुकानात जाण्याचं ठरवलं, कारण खूप छान एक्सपिरियन्स होता म्हणून. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर कलरफुल आणि वेगवेगळ्या शेपमध्ये वेगवेगळ्या मटेरियलच्या लायटिंग्स आल्या होत्या. आणि खरं सांगते तरी इतकं लवकर जाऊनसुद्धा गर्दी आम्हाला त्या दुकानांमध्ये बघायला मिळाली. ह्या मार्केटमध्ये आम्ही फक्त लायटिंगची खरेदी केली आणि बाकी सगळी खरेदी आम्ही दुसऱ्या मोठ्या मार्केटमध्ये जाऊन करणार होतो. ते कोणतं मार्केट आहे तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. त्याबरोबर मी काय काय शॉपिंग केलेली आहे डेकोरेशनच्या सामानाची यासाठीचा सुद्धा एक सेपरेट व्लॉग मी नक्की टाकणार आहे, तो सुद्धा नक्की बघायचा असेल तर तुम्हाला ह्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि इथे हा विशाल काय करत आहे, जे लायटिंग घेतलेली आहे ती व्यवस्थित चालते की नाही तो चेक करत होता.
आहे का व्यवस्थित?
पुढे आल्यानंतर ना ह्या दुकानामध्ये ज्या लायटिंगच्या ज्या स्ट्रिप्स असतात ना ते सुद्धा आम्ही घेतलं आणि ही 3 मीटर घेतली होती आणि त्यासोबत एक ॲडॅप्टर घ्यावा लागला आणि हे सगळं मिळून आम्हाला 150 रुपयाला मिळालं, म्हणजे 40 रुपये मीटर ह्या दराने ही लायटिंग होती. आणि त्यालासुद्धा आम्ही म्हटलं की चेक करून दाखव, कारण मग पुन्हा घरी गेल्यानंतर असं नको व्हायला की बल्ब चालत नाहीत. आणि ही आपल्याला हवी तेवढ्या म्हणजे मीटरमध्ये कट करून मिळते आणि आम्हाला 3 मीटर हवी होती म्हणून आम्ही 3 मीटर कट करून घेतली. आणि खूप सुंदर वेगवेगळ्या रंगांची सुद्धा व्हरायटी होती, पण इथे सुद्धा आम्ही एकच रंगाची म्हणजे व्हाईट रंगाची खरेदी केली. म्हटलं सगळ्यावरती मॅच होईल आणि छानसुद्धा दिसेल. आणि खूप भूक लागली होती म्हणून बाहेर आल्यानंतर थोडंसं सँडविच खाल्लं, त्यामुळे जरा पोटाला आधार मिळाला आणि मग पुन्हा पुढे आम्ही चालत निघालो.
आता आम्ही फुलं आणायला चाललोय. बाकी लाईट्स वगैरे घेऊन झाल्यात आमच्या ऑलरेडी.
बघूयात कशी फुलं मिळतात ते काय.
आणि पुढे 20-25 मिनटं चालत आल्यानंतर आम्ही पोहोचलो होतो भुलेश्वर marketमध्ये. तर खूप दिवसांपासूनची इच्छा होती. तर हे स्वामीनारायण जे मंदिर आहे त्याच्या पुढे हे शांती ट्रेडर्स दुकानाच्या बाहेर रांगेमध्ये आम्ही उभे राहिलो.
आतमध्ये एवढी गर्दी आहे, जागा नाही जायला. आतमध्ये एवढी गर्दी आहे की जागाच नाही जायला.
अर्धा तास आम्ही रांगेमध्ये उभे राहिलो आणि मग आम्हाला फायनली आतमध्ये जायला मिळालं. आणि आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा तितकीच गर्दी होती बिलिंगसाठी आणि खरेदी करणाऱ्यांची. आणि इतके आधी येऊनसुद्धा आम्हाला या दुकानामध्ये इतकी गर्दी मिळाली, तर विचार करा म्हणजे काही दिवसांनंतर ह्या दुकानामध्ये किती गर्दी होईल. आणि इथे मात्र वेगवेगळ्या गोष्टींचे ना सेक्शन होते. तर हे हाराचं सेक्शन होतं, तर इथे आर्टिफिशियल फुलांचं किंवा आपलं तोरण, फोम, माळा, अगदी सगळ्याचं वेगवेगळी व्हरायटी आणि वेगवेगळे सेक्शन होते. आणि मी जी लिस्ट आणली होती त्या लिस्टप्रमाणे खरेदी केली. आणि विशाल हा बिलिंगच्या लाईनमध्ये उभा होता, कारण तितकीच गर्दी होती बिल करण्यासाठी सुद्धा.
ना.
लास्ट टाइम पण हाच घेतलेला आपण.
मग वेगळा घेऊ
आता वेगळा घेणार मग.
कशाला? व्हाईट सगळा जातो ना.
आधीमध्ये टाकू. गुलाबी घ्यायचा.
गुलाबी घेऊ,
हा गुलाबी घ्यायचा. हे एक वरून खाली सोडायचे ना आपल्याला.
पिवळा घेऊ का? पिवळा हे बघ तो पिवळा पिवळा पिवळा, हे बघ तो पिवळा पहिलावाला.
पिवळा हा सेम दिसतो. गुलाबी घे, गुलाबी घे. नको गुलाबी, हा लाईट कलर सेम दिसतो. गुलाबी घे.
ऐका ना, हे गुलाबी आणायच्या ऐवजी डार्क. हा हा बा घे, ठीक आहे.
पर्पल आहे ना.
सुरुवातीला ज्या मार्केटमध्ये लायटिंगची खरेदी केली ना तिथेच आम्ही मागच्या वर्षी संपूर्ण खरेदी केली होती, पण त्याच्या कम्पॅरेटिव्हली इथं खरंच वस्तूंची प्राईस खूपच कमी होती आणि खूप वेगवेगळी व्हरायटीसुद्धा होती. जर तुम्हालासुद्धा इथे खरेदी करायची असेल तर हा ब्लॉग बघितल्यानंतर लगेचच प्लॅन करा आणि लवकरात लवकर नक्की या आणि भरपूर सारी शॉपिंग करा. तर आतमध्ये फिरल्यानंतर थोडं दमलो होतं आणि बाहेर आल्यानंतर लगेचच हे चाट कॉर्नर होतं, इथे गर्दीसुद्धा होती. म्हटलं चला टेस्ट करून बघूयात की कसं आहे आणि छान होती. आणि पुन्हा आम्ही जे काही आम्हाला खरेदी करायची होती ती खरेदी करायला सुरुवात केली, पण संध्याकाळची वेळ झाल्यामुळे ना खूप दुकानं बाहेर रस्त्यावरती लागली होती आणि गर्दीसुद्धा खूप झाली होती. म्हटलं उगाचच मोबाईल वगैरे काही हरवायला नको म्हणून डायरेक्ट बॅगेत टाकून दिला आणि खरेदी करून आम्ही स्टेशनवरून पुन्हा एकदा पनवेल ट्रेन पकडली आणि खारघर स्टेशनला उतरलो.
विशाल कुठे राहिला? उतरलोय आता आम्ही खारघर स्टेशन. आता वाजले डॉट 7:45 वाजलेले आहेत आणि हा टाइम झालाय आम्हाला पोहोचायला. ते का तुम्हाला तिथे विशाल उतरलाय. खारघरला पाऊस झालेला दिसतोय, सगळं ओलं ओलं झालेलं आहे. इतकी भूक लागली मला, बाप रे, भरपूर भूक लागली. आता घरी गेल्यानंतर ना असं झालं कधी जेवते.
खारघर स्टेशनवरून फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि घरी आल्यानंतर विशालने लगेचच बॅगा सगळ्या रिकाम्या करायला घेतल्या, कारण त्याला मम्मीला सगळं दाखवायचं होतं म्हणून. आणि इथे मम्मी किचनमध्ये मस्त असं स्वयंपाक करत होती आणि मस्त असं आज आयतं जेवले पोटभर. आणि असा होता आजचा दिवस. बाय.